नमस्कार मित्रांनो, मी Dilip Sitaram Tele, motivational corner YouTube channel. आजचा विषय आहे खिलाडू वृत्ती. सामान्य माणूस इतरांच्या दुःखात आनंद शोधत असतो, खेळाडू मात्र पराभवालाही आनंदाने सामोरा जातो. खेळाडू जिंकलेल्या प्रतिस्पर्ध्याचं मनापासून अभिनंदन करीत असतो. खेळाडू असल्याने आपल्यात एक शिस्त आपसुकच येते. आणि हो, सहिष्णुता म्हणजे स्वतःचा पराभव मान्य करून दुसऱ्याचा विजय स्वीकारणे व मान्य करणे हे खेळातून सहज शक्य होतं. हारजीत तर असतेच, पण जिंकण्यासाठी विजिगीषू वृत्तीने लढण्याची कला आणि मानसिक कणखरता ही खेळातूनच मिळत असते. यालाच खेळाडू वृत्ती असे म्हणतात. मग चला मित्रांनो, आजपासून आपण येणाऱ्या प्रत्येक क्षणाला खेळाडू वृत्तीने सामोरं जाऊयात. माझा विषय आवडला तर नक्की मला लाईक करा आणि मला खात्री आहे तुम्ही निश्चितच मला आपलं एक बहुमूल्य मत द्याल. मग पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात एक चांगल्या विषयासह. तोपर्यंत thanks, bye bye, okay, फिर मिलेंगे फ्रेंड्स.